ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते बारा वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, नगर जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून diploma in asthma and allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी नगर सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and advance neonatal intensive care centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
नायलॉन मांजा विक्री तसेच खरेदी करू नये. विक्रेत्यांकडे उपलब्ध असलेल्या मांजाचीच खरेदी करा. सामाजिक कार्यकर्ते दिनेश जोशी यांनी पतंग विक्रेत्यांना गुलाब पुष्प देत केलं भावनिक आवाहन. संक्रांतीचा सण अवघ्या काही दिवसांवर आला आहे. सध्या नगर शहरात बागडपट्टी, रामचंद्र खुंट, दिल्ली गेट या ठिकाणी पतंगाची बरीच दुकानं थाटली आहेत. रंगीबेरंगी पतंग, चकऱ्या तसेच मांजा विक्रीसाठी उपलब्ध झालाय. परंतु गेल्या काही वर्षांपासून बाजारपेठेत चिनी मांजा अर्थात नायलॉन मांजानं शिरकाव केलाय. यामुळे अनेक दुर्घटना वारंवार घडत आहेत. अनेक पक्ष्यांच्या पंखात मांजा अडकून पक्षी दगावतात, जखमी होतात. पक्ष्यांसोबतच रस्त्यावर पडलेल्या मांजामुळे अनेक जणांचे गळे कापले जात आहेत. गंभीर दुखापत होऊन कित्येक जणांचे प्राणही गेलेत. गाडीत मांजा अडकून अपघात होत आहेत. नायलॉन मांजा लवकर तुटत नाही, त्यामुळे होणारी इजाही गंभीर स्वरूपाची असते. या सर्व प्रकारांवर आळा घालण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते दिनेश जोशी यांनी आज एक वेगळा उपक्रम राबवला. पतंगांच्या बाजारपेठेत जाऊन त्यांनी पतंग विक्रेत्या लोकांना गुलाब पुष्प देत नायलॉन मांजा न विकण्याचं आवाहन केलं. त्यासोबतच विकत घेणाऱ्यांनीही असा मांजा घेण्याचा अट्टहास करू नये, जो असा आग्रह धरेल त्यावर प्रशासनानं कडक कारवाई करावी, अशी मागणीही दिनेश जोशी यांनी केली आहे.
जय श्रीराम. जानेवारी महिन्यामध्ये चौदा तारखेला दरवर्षीप्रमाणे हिंदू सनातन धर्मातील संक्रांतीचा महोत्सव येत आहे. तर या संक्रांत महोत्सवामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पतंगोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जातो. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये, काही वर्षांपूर्वीपासून नायलॉन आणि या चायना मांज्याचा धुमाकूळ आपल्याला या महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. तर हा नायलॉन आणि चायना मांजा अतिशय घातक अशा प्रकारचा असून त्याचे परिणाम आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतात की काहींचा गळा कापतोय, काहींचं नाक कापतोय, काहींचं कान कापतोय, कायमस्वरूपीचं त्याला अपंगत्व येतोय, काहींचा जीव गेलेला देखील आपण पाहतोय. या आपल्या उत्सवासाठी, आपल्या आनंदासाठी आपण एखाद्याचा प्र प्रपंच आपण दावणीला लावतोय असं या नायलॉन आणि चायना मांजाचं स्वरूप झालंय. तर सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण नायलॉन आणि चायना मांजा घेण्याचा अट्टहास न करता आपले हे जे काही पतंग विकणारे विक्रेते आहेत यांच्याकडे चांगल्या प्रकारचे मांजे सुतून मिळाले मिळतात किंवा त्यांच्याकडे तयार मांजा देखील आहे. तर अशाच प्रकारच्या मांजा ज्यांनी कोणालाही हानी होणार नाही अशा प्रकारच्या मांजा आपण विकत घ्यावा आणि संक्रांतीचा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने आपण साजरा करावा. आम्ही काही दिवसात आम्ही काही दिवसांमध्ये आता आज आणि उद्या शनिवार रविवार महापालिकेला सुट्टी आहे. आम्ही सोमवारी आयुक्तांना देखील निवेदन देणार आहे की जे कोणी विकणे विकणारे तर आहेच, पण जे कोणी घेणारे त्यांना कसा आळा त्यांच्यावर घालता येईल त्याच्यासाठी काय कडक आपल्याला उपाययोजना करता येतील त्या कराव्यात, अशी मी सर्व आपले जे काही समाजात काम करणाऱ्या लोकांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
नागरिकांनीही ज्या मांजाची विक्री करण्यास बंदी आहे अशा प्रकारच्या मांजाची खरेदी करू नये. पतंग विक्रेत्यांकडे जो मांजा विक्रीला आहे तोच नागरिकांनी खरेदी करावा. आपल्या सणांचा आनंद टिकवून ठेवायचा असेल तर त्याला गालबोट लागेल अशा गोष्टी टाळायलाच हव्यात, असंही त्यांनी नमूद केलं. यावेळी त्यांच्यासोबत अहिल्यानगर ब्राह्मण सेवा संघाचे माजी अध्यक्ष किशोर जोशी, वैभव आव्हाड आदी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.